नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस ची निवडणूक पार पडली. भरघोस मतं मिळवत महायुतीने पुन्हा सत्तेच्या खुर्चीवर शिक्कामोर्तब केलंय. त्यामुळे सत्ता तर महायुतीची येणारच आहे, मात्र आता तीनही घटक पक्षांमध्ये मंत्रिपदासाठी रस्सीखेच दिसून येतोय. अशातच मंत्रिपदाची संभाव्य यादी समोर आली आहे. सध्या महायुतीत मंत्रिपदासाठी वेगवेगळ्या नावांची चर्चा सुरू झाल्याची माहिती आता सूत्रांकडून मिळालेली आहे. महायुतीचा मंत्रिपदाचा फॉर्म्युला कसा असेल याबाबत शक्यता वर्तवल्या जात आहेत. विधानसभेचं संख्याबळ दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे, त्यापैकी पंधरा टक्के संख्येला मंत्रिपद देता येतं. यानुसार राज्यात महायुतीचे एकूण त्रेचाळीस मंत्री होऊ शकतात, ज्यामध्ये तेहतीस कॅबिनेट मंत्री आणि दहा राज्यमंत्र्यांचा समावेश असू शकतो. त्यानुसार महायुतीचा मंत्रिपदाचा फॉर्म्युला ठरेल. ज्या पक्षाला जास्त जागा त्यांचे जास्त मंत्री, याच पद्धतीनं मंत्रिपद दिलं जाईल. महायुतीने अद्याप मंत्रिपदाचा फॉर्म्युला किंवा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर केलेला नाही. मात्र सध्या पक्षांतर्गत सुरू असलेल्या चर्चांवरून मंत्रिपदाच्या शर्यतीत असलेल्या आमदारांची नावं समोर आली आहेत. त्यावरूनच महायुतीची संभाव्य यादी कशी असेल पाहूयात. भाजपाचे संभाव्य कॅबिनेट मंत्री devendrafadnavis, चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, प्रवीण दरेकर, आशिष शेलार, गिरीश महाजन, मंगल प्रभात लोढा, राहुल कुल, रवींद्र चव्हाण, गणेश नाईक, संभाजी पाटील निलंगेकर. भाजपाचे संभाव्य राज्यमंत्री नितेश राणे, माधुरी मिसाळ, शिवेंद्र राजे भोसले, प्रसाद लाड, राणा जगजितसिंग पाटील, गोपीचंद पडळकर, संजय कुट्टे. शिवसेनेचे संभाव्य कॅबिनेट मंत्री eknathshinde, शंभूराज देसाई, उदय सामंत, दादा भुसे, संजय राठोड, भरत गोगावले, गुलाबराव पाटील. शिवसेनेचे संभाव्य राज्यमंत्री संजय शिरसाट, विजय शिवतारे, प्रताप सरनाईक, राजेंद्र येरड्रावकर. राष्ट्रवादी काँग्रेसचे संभाव्य कॅबिनेट मंत्री ajitpawar, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, आदिती तटकरे, धर्मराव बाबा आत्राम. राष्ट्रवादी काँग्रेसचे संभाव्य राज्यमंत्री संग्राम जगताप, संजय बनसोडे, सुनील शेळके, इंद्रनील नाईक, मकरंद पाटील, माणिकराव कोकाटे. या निवडणुकीत महायुतीला तब्बल दोनशे तेहतीस जागा मिळाल्या असून त्यापैकी अर्ध्या म्हणजेच एकशे बत्तीस जागा एकट्या भाजपाला मिळाल्या आहेत. त्यामुळे सिंगल लार्जेस्ट पार्टी बनलेल्या भाजपाला मुख्यमंत्रीपदाचा पूर्ण हक्क आहे. devendrafadnavis यांना मुख्यमंत्री म्हणून बघण्याची कार्यकर्त्यांची आणि बहुसंख्य जनतेची ही इच्छा आहे. त्याबरोबरच राजकीय अनुभवावरून मंत्रिपदं दिली जातील. त्यामुळे कोणत्या पक्षाला किती मंत्रिपदं मिळणार आणि कोणकोणते आमदार मंत्री होणार याकडे संपूर्ण मतदारांचं लक्ष आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र.
आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.